Disclaimer, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने तयार केलेला आहे. येथील कोणतीही माहिती ही गुंतवणूक सल्ला नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. Adani green energy limited. Adani green energy limited ही भारतातील सर्वात मोठ्या आणि जलद गतीने वाढणाऱ्या रिन्युएबल एनर्जी कंपन्यांपैकी एक आहे. ही कंपनी अडानी ग्रुपचा भाग आहे आणि ती भारतातच नव्हे तर जगभरात ग्रीन एनर्जीच्या क्षेत्रात मोठं नाव बनली आहे. कंपनी काय करते? अदानी ग्रीन सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा निर्माण करते. त्याचे प्रोजेक्ट्स राजस्थान, गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश येथे चालू आहेत. सध्या कंपनीकडे दहा हजार नऊशे मेगावॉटपेक्षा जास्त क्षमता आहे आणि अजून वीस हजार मेगावॉटचे प्रोजेक्ट्स बांधकामाधीन आहेत. कंपनीचा इतिहास. दोन हजार पंधरामध्ये अडाणी ग्रुपने भारतात स्वच्छ आणि हरित ऊर्जेचा अध्याय सुरू करण्यासाठी ही कंपनी स्थापन केली. थोड्याच काळात अडाणी ग्रीनने जागतिक पातळीवर ओळख निर्माण केली आणि आज ती आशियातील अग्रगण्य ग्रीन एनर्जी कंपनी मानली जाते. मुख्य प्रोजेक्ट्स. राजस्थानातील खवडा येथे कंपनीचा जगातील सर्वात मोठा सोलर पार्क उभारत आहे. तसेच गुजरात आणि महाराष्ट्रात पवन ऊर्जेचे प्रोजेक्ट चालू आहेत. हे सर्व प्रकल्प भारताला नेट झिरो देश बनवण्याच्या उद्दिष्टात हातभार लावत आहेत. नफा आणि आर्थिक स्थिती. दोन हजार चोवीस आर्थिक वर्षात कंपनीचा नफा आठशे सत्त्याण्णव कोटी रुपयावर पोहोचला. एकूण उत्पन्न आठ हजार सातशे कोटी रुपयापेक्षा अधिक आहे आणि कंपनी सतत कर्ज कमी करण्यावर आणि नवीन प्रोजेक्ट्स वाढवण्यावर लक्ष केंद्रित करत आहेत. आर ओ ई अंदाजे अकरा टक्के, आर ओ सी ई सुमारे नऊ टक्के. ही आकडेवारी ग्रीन एनर्जी क्षेत्रासाठी चांगली मानली जाते, कारण या क्षेत्रात सुरुवातीला मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आवश्यक असते. शेअरचा रिटर्न. तीन महिन्याचा रिटर्न बारा टक्के, सहा महिन्याचा रिटर्न अठ्ठावीस टक्के, एक वर्षाचा रिटर्न पासष्ट टक्के, दोन वर्षाचा रिटर्न एकशे चाळीस टक्के आणि पाच वर्षाचा रिटर्न तब्बल तेराशे टक्के. दोन हजार अठरामध्ये फक्त तीस रुपयावर असलेला हा शेअर आज हजार ते बाराशे रुपयाच्या दरम्यान ट्रेड होत आहे. भविष्यातील योजना. अडानी ग्रीन दोन हजार तीसपर्यंत पंचेचाळीस गिगावॉट रिन्युएबल एनर्जी निर्माण करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. ते नवीन सोलर, विंड आणि हायब्रिड प्रोजेक्ट्स भारतासह परदेशात सुरू करत आहेत. कंपनीचे उद्दिष्ट भारताला स्वच्छ ऊर्जा पुरवणारा क्रमांक एक देश बनवणं. विशेष वैशिष्ट्य. कंपनीला आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांचा विश्वास मिळालेला आहे. प्रोजेक्ट्स पूर्णपणे पर्यावरणपूरक आहेत. भारतात ग्रीन एनर्जी क्षेत्रात मोठा रोजगार निर्माण झाला आहे. कंपनीने देशातील कार्बन उत्सर्जन कमी करण्याचा मोठा वाटा उचलला आहे. निष्कर्ष. अडानी ग्रीन एनर्जी लिमिटेड ही भविष्यातील ऊर्जेचे प्रतीक आहे. सतत वाढ, मजबूत प्रोजेक्ट आणि सरकारी पाठिंबा पाहता ही कंपनी दीर्घकालीन दृष्टीने महत्त्वाची ठरू शकते. पुन्हा एकदा स्मरण, ही माहिती फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.